नमस्कार. आज एक हिंद केसरी मैदान पार पडतंय, विरकरवाडीचं आदत हिंद केसरी आणि या मैदानातील गट क्रमांक 21 सुटला. गट क्रमांक 21मध्ये पळत होता बैलगाडी क्षेत्रातील देव विक्रमादित्य बकासुर, जो आत्ताच 12 वेळा हिंद केसरी झाला आणि आज पुन्हा एकदा 13वा हिंद केसरी होणार का? मित्रांनो, नक्कीच आज अजून एक रेकॉर्ड तयार होईल बकासूर नावाने. बकासूर आज साथ दिली कार्तिकने, विसापूरकरांचा कार्तिक. बकासूर आणि कार्तिकने मित्रांनो सोन्या 50-50 केसरीला सुट्टा निकाल घेऊन एक नंबर केला होता आणि आज पुन्हा एकदा एक नंबर करतील का? ओरिजिनल 13वा हिंद केसरी होईल का? बघूया. आज अजून एक रेकॉर्ड बनेल का? मित्रांनो, बकासुर स्वतःच रेकॉर्ड बनवतोय, स्वतःच रेकॉर्ड मोडतोय, कारण आजपर्यंत या बैलगाडी क्षेत्रात कोणच 12 हिंद केसरी झालं नाही आणि आज 13 वेळा हिंद केसरी होईल का? बघूया. नक्कीच 13वा हिंद केसरीकडे एक पाऊल टाकले. 7 मीटर पुन्हा एकदा अपडेट्स आहे भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.